त्यांना दिसत नाही पण आम्ही लोकांना कसं दाखवायचं श्रीकांत शिंदे शिवसेना लोकसभेचे उमेदवार महायुतीचे उमेदवार त्यांच्या कल्याण त्या डोगिलीनंतर हे उप्रो ऑफिसचे उद्घाटन त्या दोनदारी या प्रकरणी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष नाना दुहेंशी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आमचे नेते सगळ्यांचे आमचे साहेब अरविंद मोरे जिल्हा अध्यक्ष शिवसेना देवेंद्र सर्व कल्याण पूर्वचे निले शिंदे तशाच काही सर्व महिला भक्ती सर्व नगरसेविका नगरसेवक आणि आज आपण बघतोय की या ऑफिसच्या उद्घाटनाला हा खूप असा हा मोठ्या संख्येने महिलांचा आणि सगळ्या कार्यकर्त्यांचा उत्साह हा जो काही उत्साह आहे हा आपल्याला आठ वाचून वीस तारखेच्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत कायम ठेवायचा सहा वाजेपर्यंत कायम ठेवायचा आहे मी मागाच्या अण्णांना म्हटलं की आपल्याला सभा इथे करायच्याच आहे पण आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काही सात वाटे संघामध्ये मतदान करतो होईल हे बघायचं आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे सांग सर्व देशामध्ये जनपंत देशातल्या निवडणुकीमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे प्रचंड बहुमतानी किंवा एक नंबरनी जी आणि त्यामध्ये आपण सगळ्यांनी प्रयत्न करणार आणि गेल्या वेळेस चाळीस टक्क्याचं कल्याणचं मतदानाचा То, आ, तो आकडा आहे हा आपल्याला वाढून ऐंशी टक्क्यापर्यंत न्यायचा आहे आणि ऐंशी टक्क्याचं तक टार्गेट घेऊन आपण चाललो तर एवढ्या मोठ्या महिला प्रचंड संख्येने आणि त्यातही सगळ्या महिला महिलापर्यंत जाते आपल्या पतीला सुद्धा ता हाताला धरून मतदानाला आणा आपल्या कुटुंबातील सगळ्या जे काय मतदान करणाऱ्या लोकांना आला मागे लागू नका होऊ नये सकाळी सात लाख प्रश्ना लागल्या पाहिजे आणि आपल्या उमेदवाराचा प्रचार कसा आपण कराल याप्रसंगी मी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना आपल्या यशाचे आशीर्वाद देतो आणि त्यांनी प्रचंड मोहमताने जिंकून यावं असा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आमच्या सर्व कार्यकर्त्यांतर्फे महायुतीच्या आमच्या सगळ्या त्यांना देत। आशीर्वाद देतो धन्यवाद महायुद्ध या लोकसभेच्या कल्याण लोकसभेच्या या निवडणुकीच्या कल्याणपूर्व विधानसभा क्षेत्रासाठी या ठिकाणी उपस्थित आपल्या सर्वांचे माहिती उमेदवार आणि नोकऱ्या करतात श्रीकांत साहेब माजी आमदार आणि राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अप्पासाहेब शिंदे या लोकसभा क्षेत्राच्या भारतीय जनता पक्षाचे निवडणूक प्रमुख श्री शशिकांती कांदासाहेब आणि सर्व कार्यकर्ता बंद म्हणजे आपल्यासाठी आज आनंदाचा दिवस आहे आता या हॉलमध्ये मावत नाही एवढे कार्यकर्ते आता या ठिकाणी

ज्या वेळेला त्यांना विचारलं की ही पंडगुरी आहे का त्यावेळेला त्यांनी जे उत्तर दिलं ते मात्र खूप आश्चर्यजनक होत की त्यांना तो फॉर्म भरायला उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं होतं मित्रांनो ही अत्यंत लाजीवारी गोष्ट आहे की ज्या उमेदवाराचा फॉर्म तुम्ही भरलाय तो उमेदवार प्रचारामध्ये लोकांना तुमच्याच कार्यकर्त्यांना घेऊन भेटतोय उमेदवारावरती तुमच्या नेत्याचा विश्वास नाही तो नेता आपल्या उमेदवारावरती विश्वास ठेवत नाही ज्या नेत्याला आपल्या कार्यकर्त्यांवरती विश्वास नाही आणि म्हणून शेवटच्या क्षणाला हे ज्या वेळेला एखाद्या कार्यकर्त्याला जेव्हा सदाधिनाला फॉर्म भरावा सांगतात आणि त्यानंतर सुद्धा तो फॉर्म भर मागे ज्या वेळेला घेतला तो आज शेवटच्या क्षणी घेतला याचा आता अजूनही या सगळ्या महाविकास आघाडीच्या नेतृत्वाचा त्यांच्या उमेदवारावर विश्वास राहील अशा उमेदवारावरती या लोकसभा क्षेत्रातल्या लोकांनी कसा विश्वास ठेवावा एवढा एक प्रश्न धन्यवाद जयंद स्वाभिमान अण्णासाठी त्यांच्या अंतराने टाकले समोर बसलेल्या माझ्या माता आणि भगिनी त्याचप्रमाणे सर्वपक्ष्य करतात एखाद्या कल्याणपूर्व विधानसभा क्षेत्रामध्ये हैदराबादमध्ये सहा विधानसभा येतात त्यापैकी आपल्या हा कल्याण एक आहे या मतदारसंघामध्ये समोर पाहिलेला जो माप आहे माप पाहिल्यानंतर असं वाटतं सरकार शिंदे आपले खासदार आहेत आणि अजूनच ते खासदार चित्रांना निवडून जातील अशी एक आशा व्यक्त या सिद्धांत सांगतो आपल्याला उल्हासनगर मध्ये जेवढा झोपटपट्ट्या बसवण्या आहेत त्याला बसवण्यास मतदान आम्ही हक्काने दूर आपल्याला

श्रीकांत शिंदेने काम केलेलं आहे आणि ह्या कामाच आहे अरे बिंदुकर आतापर्यंत कधी बघितला का आमदार कधी बघितला का अरे नगरसेवक सुद्धा तुम्हाला भेटत होता पण श्रीकांत शिंदे सरकार आमचे घराबद्दल सुद्धा सांगतो थोडं पट्ट्या तुम्ही बसवला पाहिजे आपल्याला नाही दाखवायचं तुमच्या सोडाला आज तुम्ही वंचित जातात दुसऱ्या पक्षात जातात याद राखाची हे मतदान फक्त सत्रात शिंदेवाद जायचं आहे सत्राच्या कामाला आहे सगळ्यांचे पदाधिकारी कार्यकर्ते या कल्याण लोकसभेतील कल्याण पूर्वीच्या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित आहेत हे अप्पा शिंदे त्याचबरोबर आता रोखडे झाले राना जी شکانت کانبڑے جیلا پرمخ گوپال اروند جی مورے سائبئی جی, جی, بار جی، آ جی جی سر جی سی گائےکوڑے سر آپ کے نگر سے ستیپ سی برابر ہے سگ سیو نگر سراجی ما چند سرو پکانے پیسے जेव्हापासून आपण फॉर्म भरलाय तेव्हापासून झालेला आहे त्या फॉर्मच्या रॅलीला भविष्य जे आहे प्रतिसाद तो त्या ठिकाणी लावला आणि त्या फॉर्म भरण्याच्या रॅलीला पन्नास हजारापेक्षा जास्त लोक जे आहेत कार्यकर्ते सर्व पक्षाचे त्या ठिकाणी उपस्थित होते तर इतकी मोठी ताकद जी आहे की आपल्या या मतदारसंघामध्ये कल्याण लोकसभेमध्ये आहे ही निवडणूक जी आहे ही देशाची निवडणूक आहे या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांची स्पीकर कुठे वरती सेवक जातोय तर आपल्या ही निवडणूक जी आहे ही केंद्राची निवडणूक आहे देशाचं नेतृत्व जे आहे हे नेतृत्व निवडण्याची ही निवडणूक आपल्याला एका अरे एका बाजूला जे ऑपोजिशन आहे जे इंडी आघाडी आहे तिथे जेवढे नेते आहेत त्या सर्व त्या सर्व नेत्यांना जे आहे ते प्रधानमंत्री बनायचे तिथे अजून त्यांचं ठरलं नाही की कोणाला जे आहे प्रधानमंत्री म्हणून जे आहे हे लोकांचं ایکت آپ फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी साहेबांच्या विरोधामध्ये आणि फक्त आणि फक्त सत्तेसाठी ज्या एकत्र येण्याचं काम त्या इंडिया तिथे त्यांना कुठले विचार नाही घेऊन जायचे सत्ता कशी आहे पण सत्ता येणार कशी तेव्हा लोक जे आहे ते आमच्या बाबत आज जेव्हा आपण हा नारा दिला की आपली वाट चालतो पार का नारा दिला कारण की गेल्या दहा वर्षात या देशाचा प्रकारे ची कामं जी आहेत रस्त्यांची रोडची रेल्वे भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचं जाळं आणि कामं जी आहे त्या ठिकाणी होतात आपल्या कल्याण लोकसभेमध्ये देखील कल्याण आहे मॉडलिंग आहे जेणेकरून आपण कल्याणला आता कल्याण पूर्वेला आपल्याला

राज्यामध्ये जे आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील अजितदादा असतील या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र पुढे जातो महाराष्ट्रामध्ये चांगली कामं जी आहे ती उभी राहिलेली आहे आपल्याला कल्याण लोकसभेमध्ये कल्याण पूर्वे मध्ये देखील सगळे रस्ते आपण चांगले करतोय सस्ती करतोय त्याच्यासाठी देखील निधी राज्य सरकार आपल्याला मिळाला अनेक अशी कामं जी आहेत जी आपण करतोय خاصد آدلتے گھر پہ کام کرتا ہے مطلب त्यांना आता तरी समोर पराभव दिसायला लागला म्हणून जे लोकांना धर्म निर्माण करणं लोकांमध्ये अफोआप पसरवणं लोकांना जाऊन सांगणं की बाबा आता संविधान बदलणार संविधान बदलणार हे संविधान कधीच बदलू शकत नाही ज्या संविधानाने ज्या प्रत्येकाला मूलभूत मतदानाचा देखील अधिकार दिला त्या मतदानामुळे आम्ही इथे उभे राहिलेलो आहोत तर संविधान आम्ही कधीच बदलणार नाही संविधान बदलण्याचं काम जे आहे ते वेळोवेळी काँग्रेसने केलं काँग्रेसने वेळोवेळी जे आहे हे संविधानाशी शेरचार करण्याचं कर काम केलं पण आपल्या सरकारने जे आहे हा संविधान दिवस देखील जो आहे हा माननीय सुरू त्या ठिकाणी आपलं जेव्हा नवीन संसद भवन झालं जे जुनं संसद भवन आपण आता जे पार्लमेंट आम्ही ज्याच्यामध्ये बसायचो त्याला नवीन नाव काय दिलं संविधान सदा त्याला ते नाव दिलं جن کرنے کا سرکار نریندر مودی سی پرم کرنے کام لوگ कोणी शकत नाही हे आपण जाऊन लोकांना सांगितलं पाहिजे कारण की हे ऑपोजिशन आहे हे ऑपोजिशन जे फक्त साठी एकत्र आले आपण ती ऍडव्हर्टाईज पाहिली का जुला कोर्ट टी व्ही वरती येते सगळे लोक जे ते सगळे नवरदेव आहेत नवरदेवात मुलगी बघायला जातात तिथे आपण बघितले की मला माहिती नाही आणि मग प्रत्येक जण जो आहे त्या मुलीला जो आहे तो तिथे सांगत असतो की मला माझ्यामध्ये हे क्वालिटी आहे माझ्यामध्ये ही क्वालिटी आहे माझ्यामध्ये ही क्वालिटी आहे माझ्यामध्ये ही क्वालिटी आहे माझ्यामध्ये ही क्वालिटी आहे आणि कोणीच जो आहे हा प्रत्येकाला दुसऱ्याला जो आहे तुम्ही आणि हा कसा तुम्हीच आहे म्हणजे जे एकत्र आलेले ते सगळे हे सगळे जे एकत्र आले स्वार्थासाठी स्वतःसाठी जे एकत्र आले देशासाठी नाही देशासाठी काय की आपली महायुती आहे ती एकत्र आलेली आहे भारतीय जनता पार्टी असेल एन सी पी असेल मनसे असेल आरपी असेल हे सगळे जे आहे आपण एकत्र जे आलोय ते एकत्र एका विचाराने आपण एकत्र आलो देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी आपण एकत्र आलो आणि एकीकडे मुलाचे आता नाना म्हणाले की जसं तिकडे ठरत नाही तसं इकडे पण ठरत नव्हतं आणि ज्याला ठरवलं त्याच्यावरती पण विश्वास नाही अशी परिस्थिती जी आहे अशी परिस्थिती यांच्यावरती आली आहे म्हणून जेव्हा विश्वास नव्हता ना हे वर्ष बाळासाहेबांच्या नावावरती ज्यांनी बाळासाहेबांच्या नावावरती त्यांनी सत्ता भोगली अशा लोकांना जे आहे कार्यकर्त्यावरती कधीच विश्वास नव्हता म्हणून तुमच्याकडून जे आहे हे पन्नास आमदार जे आहे तुम्हाला सोडून गेले तेरा खासदार तुम्हाला सोडून गेले एवढे लाखो पदाधिकारी तुम्हाला सोडून गेले नगरसेवक تو ہے بہت نہیں ختم دینا دوا تو شروع بنائے سر ارپن کرتی گلولا اچھا دیکھا

आपली ताकद जी आहे मला माहिती आहे आपण या कल्याण डोंबिवलीचे नगराध्यक्ष राहिलेला आपण जे आहे खूप वर्ष पूर्ण मतदारसंघामध्ये फिरतो आहे आपलं गळापर्यंत कॉन्टॅक्ट आहे लोकांशी संबंध आहे आणि मला वाटतं या वेळेस आपल्या देखील सहकार्याने आणि मार्गदर्शनाखाली मोठं मताधिक्य जे आहे या कल्याण लोकसभेमध्ये महायुक्त تم پڑے کام तर मला सगळ्यांना एवढं सांगायचं आहे की जो हा उत्साह आहे हा उत्साह जो आहे वीस तारखेपर्यंत आपल्याला असाच टिकवायचा आहे ह्याच्यापेक्षा जास्त उत्साहाने आपल्याला काम करायचं आहे सगळे लोक डोअर टू डोर फिरतायत ग्राउंड झिरो वरती आहेत प्रत्येक घरापर्यंत आपण जाताय डोर टू डोर आपल्याला आपला कार्य अहवाल असेल टॅबलेट असेल स्लिपा असतील या सगळ्या गोष्टी आपल्याला पोहोचवायच्या प्रत्येक घरापर्यंत आपल्याला जायचं आहे घरापर्यंत जाऊन जे आहे ते आपल्याला आहे मतदान आपल्या उमेदवारासाठी मागायचं आहे कारण की गेल्या दहा वर्षामध्ये या कल्याण लोकसभेमधला झालेला विकास जो आहे झालेला परिवर्तन जे आहे हे लोकांना दिसतय मी आज एकत्र जेव्हा एकत्र जेव्हा सगळे म्हणजे सगळीकडे फिरत होतो तेव्हा लोकांमध्ये उत्साह होता सगळे कार्यकर्ते एकत्र राऊंडवरती मिळत आहेत सगळे कार्यकर्ते सर्व पक्षाचे एकत्र प्रचार करतायत हा देखील प्रचार हा पाहतोय आपल्या पक्षाचा उमेदवार करून अनुभव हा प्रचार या ठिकाणी करतायत तर मला सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी असाच उत्साह कायम ठेवा प्रत्येक घराघरापर्यंत पोचा आणि वीस तारखेला जास्तीत जास्त मत مہاراشٹر مدد بول سکا کل لوک سبھی جگہ محنت جی ہے سوگدان جو ہے بارہ دس باتی ہے بارہ دن پورے سگ کرا کام کرتا ہے सगळे लोकल कार्यकर्ते आहेत पदाधिकारी आहेत सगळ्यांसाठी खूप धन्यवाद व्यक्त करतो की आपण सगळे लोक हा उत्साह असाच कायम ठेवूया कल्याण पूर्वीची टक्केवारी आहे येणाऱ्या काळामध्ये मतदानाची टक्केवारी कशी वाढेल याच्यासाठी आपण मेहनत करूया धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र